नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भारतीय सैन्य दलात कर्तव्य बजावत असलेले कर्तव्यदक्ष A S I G D माननीय श्री साहेब कुंटे सर आपणास उदंड आयुष्याच्या अनंत अनंत अशा खूप साऱ्या वाढदिवसाच्या तेजोमय शुभेच्छा. व्हावे तुम्ही शतायुषी, व्हावे तुम्ही दीर्घायुषी, ही एकच आमची इच्छा. तुमच्या भावी जीवनासाठी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक दिवसागणिक तुमच्या कर्तृत्वाचे आकाश अधिकाधिक विस्तारित व्हावे. समृद्धीच्या महासागराला तुमच्या कधी किनारा नसावा. तुमचे आयुष्य सदा आनंदाने भरलेले असावे. उर्वरित आयुष्यासाठी मंगलमय शुभकामना. परत एकदा तुम्हाला कुंटे साहेब वाढदिवसानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आई वडील सरस्वतीबाई तुळशीराम कुंटे, सौ वैशाली साहेब कुंटे, मुलगी कुमारी धनश्री साहेब कुंटे, भाऊ भीमराव कुंटे, कैलास कुंटे, आकाश कुंटे, प्रकाश कुंटे, तसेच सौ कासाबाई केशव काटकांबळे कामठेकर, सौ श्रीदेवी राजू जमदाडे व समस्त कुंटे परिवार आणि मित्रपरिवार यांच्याकडून पुनश्च एकदा उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.